इंजिनियर कुमारी दामिनीताई ढगे यांच्याकडून भोकर शहरातील स्वर्गवासीय यल्लप्पा देवकर यांच्या कुटुंबियांना एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत. भोकर शहरातील वडर गल्ली येथील रहिवासी रोज मजूरदार स्वर्गवासीय यल्लप्पा देवकर यांची दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वडर गल्ली येथील त्यांच्या राहत्या घरासमोर रस्ता नसल्याने दगडावर पडून मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना दिली असता दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भोकर विधानसभेच्या युवा नेता तथा अखिल भारतीय किसान काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी भोकर शहरातील वडर गल्ली येथील स्वर्गवासीय यल्लप्पा देवकर यांच्या घरी सांत्वन भेट देत एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी देवकर पीडित कुटुंबियास एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत केल्याबद्दल भोकर शहरातील वडर गल्ली येथील नागरिकांनी कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानण्यात आले. यावेळी गोविंद पाटील ढगे चितगिरीकर, बालाजी पाटील नागिलीकर, आनंद पाटील मगरे, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस निळकंठ वर्षेवार, पांडुरंग वर्षेवार, माधव पाटील बोरगावकर, विजय राठोड धावरीकर, प्रल्हाद सुंकळेकर, वैभव व्यवहारे, गजानन गाडेकर, विनायक गायकवाड, सुभाष तेले, शहर उपाध्यक्ष अब्दुल मुखीत, काँग्रेस महिला शहराध्यक्ष सुरेखाताई माळी, काँग्रेस महिला सचिव शकुंतलाताई कदम, उपाध्यक्ष अनिताताई साबळे, बालाजी मेटकर, निळकंठ वरसेवाड, पांडुरंग वरसेवाड, शहर प्रमुख शिवसेना शेख अशफाक इनामदार, गणेश रोपनवाड, साई म्हस्के, राहुल शेळके, पत्रकार उत्तम कसबे, राजेंद्र चंद्रे, रमेश गंगासागरे यांच्यासह भोकर शहरातील नागरिक यांची उपस्थिती होती.
मी निळकंठ वर्षेवार, जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष. आज इंजिनियर कुमारी दामिनीताई ढगे नंदीनगर इथे यल्लप्पा देवकर यांचा अकाली मृत्यू झाल्यामुळे त्यांनी इथं एक आर्थिक त्यांच्या कुटुंबाला देण्यासाठी आलेले आहेत. परंतु तुम्ही इथं बघत आहात या गल्लीची रस्त्याची व्यवस्था. ज्या आदर्श नेते गेल्या पन्नास वर्षापासून इथं राजकारण करतात, त्यांनी आजपर्यंत कोण्याही जनतेला एक रुपयाचं सहकार्य केलेलं नाहीत. पण आज कशाची बी आशा ना कशाची इच्छा नसताना देखील या दामिनीताई ढगे यांनी गरिबांचा सुखदुःखात जाऊन त्यांची प्रत्येक विधानसभेमध्ये ते फिरत आहेत. गेल्या तीन महिन्यापासून शालेय वाटप वया असतील या कुठं कोणी आर्थिक कोणी दुःखद घटना घडली असेल त्यांना एकावन्न हजारची मदत देतात. आज त्यात त्यातलाच आज एक या यल्लप्पा देवकरची तर एकावन्न हजार दिलेली आहेत. त्या मागं आठ दिवसाखाली नंदीनगरमध्ये बी त्या शेषराव मक मटकलवाड त्यांना सुद्धा दिलेले आहेत. असे विधानसभेमध्ये त्यांनी फिरत आहेत. मला हे हे सांगायचं आहे की बा एक जे घटना घडतात या घटनेमध्ये.
ज्यांनी पन्नास वर्ष राजकारण केले त्यांनी कधी एक रुपया देऊन या लोकांना सहकार्य केलेत का, हे मला त्या नेत्याला, आदर्श नेत्याला विचारायचं आहे. एवढं बोलतो, थांबतो.
दामिनीताई ढगे यांनी जे या कुटुंबांना पन्नास हजार रुपये, एकावन्न हजार जे निधी दिले, एकावन्न हजार नाही, त्यांच्यासाठी अमृत आहे. कारण का गरीब परिस्थिती आहे, त्यांच्या घरी तीन मुली आहेत, एक मुलगा आहे, उदरनिर्वाहासाठी बाहेरगावी गेलेले, त्या माणसाचे चोवीस तास पत्नी येऊन एकदम मयत पडलेली होती. मात्र कोण्याही नेत्याने येऊन इथं बघितले नाही. असं मदत या रस्त्यामुळं हजार वेळेस त्यांना मदत मागितली, मात्र कधी रस्ता केलेला नाही त्यांनी. मोठे मोठ्या लीडरांच्या घरापुढे मोठे मोठे रोड केले, मात्र गोरगरिबांच्या रस्त्याचे बघा अवस्था. या रस्त्याला कुठं जाय ना एवढी वाईट व्यवस्था. आणि इकडे सांगतात आम्ही दोनदाचे मुख्यमंत्री, आम्ही गृहमंत्री. हे गृहमंत्री नाही ना मुख्यमंत्री नाही, हे माणसाचे जीव घेणारा मुख्यमंत्री आहे. आणि इथला नगराध्यक्ष जे आहे हे सगळ्या भोकरचा सत्यानाश करून अजून फिराले आणि तेच सत्यानाश ते साहेबाला भोवणार आहे. आणि दामिनीताई ढगे यांना आमचं एवढंच विनंती आहे, तुम्ही तर येणाऱ्या विधानसभेला तर निवडून जाणार आहे, तर काळ्या दगडावर रेग आहे. कारण का वडार समाज म्हणजे हे वानर सेना आहे. हे राम प्रभू रामचंद्र संघ आम्ही खांद्याला खांदा राहून चालणारा हा समाज आम्ही वडार समाज आहे. आमच्यानं गद्दारी होत नाही ताई, आम्ही तुमच्या पाठीमागं. आमची एवढंच विनंती आहे, तुम्ही उद्या आमदार झाल्याच्या नंतर गोर गरिबाच्या आधी रस्ते, नाली, हे जे परिस्थिती, लाईट एवढं करा. बाकी काही लागत गोरगरिबाला पैसे लागत नाही, ज्वारी लागत नाही, काय नाही. त्यांना तीनच आयटम, एक लाईट, पाणी आणि एक रस्ते, एवढं दिलं तरी बस झाले आम्हाला. मात्र या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला काय दिले नाही. खोटे नाटके करून त्यांच्या गाड्या आणि त्यांच्या मग ते वाहन ते त्याच्यामध्येच परेशान होतं आणि गोरगरीब इथं मरून चालले. इकडे कोणी बघायला तयार नाहीत, एवढी वाईट व्यवस्था आहे, कोणी विचारला सुद्धा नाहीत. आणि इकडे म्हणतात मी माजी मुख्यमंत्री, माझे मुख्यमंत्र्याचे वाशे फिरलेले आहेत आणि त्यांचा सत्यानाश होणार आहे. हे शंभर टक्के सत्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.